गर्दी कमी राहतात, पण गर्दीमध्ये फक्त दर्दी लोकच असतात, हे तितकंच खरं आहे. ज्यांना त्यातलं कळतं तेच लोक राहतात. आणि खरं तर आज आपण यांच्यावर प्रतिक्रिया न देणं म्हणजे थोडंसं अन्याय केल्यासारखं होईल असं मला वाटतं. कारण माझ्या मनामध्ये कालपासूनच काही गोष्टी म्हणजे एक स्क्रिप्ट म्हणून आपण किंवा काही गोष्टी मला बोलायच्या होत्या. आता मी ॲक्च्युली आपल्याकडे आपल्या ह्या प्रशिक्षणामध्ये काय मिळालं आपल्याला प्रशांत सरांनी सांगितलेलं आहे, पण खरं तर आपला हा पाचवा दिवस आहे आणि त्यांचा कितवा दिवस आहे आज? आज त्यांचा 15वा दिवस आहे आणि अजून पुढचे 10 दिवस राहिलेले आहेत. आणि प्रत्येक वेळेस त्याच गोष्टी त्याच उत्साहाने देणं मला असं वाटतं एवढं सोपं नाही आहे, कारण त्यासाठी पेशन्स खूप लागतात आणि हे पेशन्स त्या तिघांकडे इतके प्रचंड आहेत. म्हणजे आम्ही निश्चितच स्वतःला भाग्यशाली समजतो की आम्ही कुल क्रमांक 3मध्ये आहोत. आणि जसं आता मॅडमचं जे मार्गदर्शन आहे, मला वाटतं ही पहिली वेळ आहे. रत्नपारखे सर तर आमच्या घरातले आहेत आणि जाधव सरचाही आम्हाला यापूर्वी वेळोवेळी मार्गदर्शन मिळालेलं आहे. पण मॅडमनी ज्या पद्धतीने पूर्ण हा जो कूल कंडक्ट केलेला आहे तो खरंच वाखाणण्याजोगा आहे. कारण अजिबात न चिडता किंवा एकदम पेशन्सनी प्रत्येक प्रश्नाचे उत्तरं दिलेले आहेत. एखादा प्रश्न त्यांना असं वाटलं की हा थोडा खूपच त्यांच्या दृष्टीने, आता आपण विद्यार्थी आहोत, बरोबर आहे, हा खूपच काय म्हणतो आपण त्याला एकदम साधा प्रश्न म्हणा, खोचक म्हणा किंवा, पण त्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर इतकं संयमाने आणि व्यवस्थित दिलेलं आहे. याची पदोपदी आम्हाला म्हणजे प्रत्येक वेळेस आम्हाला ही गोष्ट लक्षात आलेली आहे. आणि महत्त्वाची गोष्ट अशी आहे की तिघांनी शेवटच्या याच्यापर्यंत मिनिटापर्यंत आपला जो काही क्लास आहे तो खिळून ठेवलेला आहे. म्हणजे मी जसं काल एक टाकली होती पोस्ट, ॲक्शन मोडवर आपला कंटिन्यू हा राहिलेला आहे, वर्ग राहिलेला आहे. आणि त्यांचं खरंच खूप करावं तेवढं अभिनंदन कमी आहे. खरं तर आता काय झालेलं आहे, पहिले जेव्हा प्रशिक्षण व्हायचे तेव्हा एक कल्चर होतं असं की प्रशिक्षण झाल्यानंतर मग एक निरोपाचा म्हणजे किंवा एक समारोपाचा ॲक्च्युली कार्यक्रम व्हायचा अर्ध्या घंट्याचा. पण ठीक आहे, आता कसं आहे, जसं आपण काय म्हणतात ते उदंडधारी प्रशिक्षण म्हणल्यासारखं आणि त्यामुळं काही काही मेंटॅलिटी किंवा आपले काय मानसिकता आहे. पण मला वाटतं हे जे प्रशिक्षण झालेलं आहे हे खरंच क्वालिटी प्रशिक्षण झालेलं आहे आणि याच्यामधून आम्ही डेफिनेटली 100% विद्यार्थ्यांसाठी नक्कीच काहीतरी घेऊन जात आहोत. नसता असं बऱ्याच वेळेस होतं की प्रशिक्षण झाल्यानंतर प्रशिक्षण झालं आणि प्रशिक्षण हॉलच्या बाहेर आपण पडलो की त्याची नाविन्यता बऱ्याच वेळेस संपत नाही. पण इथं तसं नाही, इथं आम्ही काहीतरी गोष्टी आता 100% घेऊन जाणार आहोत. आणि सेल्फी विथ सक्सेस असेल किंवा आव्हान असतील, बाकीच्या गोष्टी आहेत, या सर्व माध्यमाद्वारे आम्ही निश्चितच मुलांच्या येणारा जो काळ आहे, 21व्या शतकातले त्यांचे जे काही आव्हान आहेत त्यासाठी परिपूर्ण विद्यार्थी आम्ही करण्यासाठी या प्रशिक्षणाचा आम्ही वापर करणार आहोत. आणि ज्यावेळेस आम्हाला अडचण येतील तेव्हा आमचे तिघही जे हे आहेत सुलभक, खरं तर सुलभक म्हणणं मला असं वाटतं, सुलभक म्हणण्यापेक्षा ते खरं तर गाईड किंवा एक आपल्यातले समजेल, तर त्यांचं आम्हाला नक्कीच मार्गदर्शन मिळेल असं मला वाटतं. आणि परत एकदा मी आमच्या पूर्ण कुल क्रमांक 8मध्ये जेवढे काही विद्यार्थी आहेत, विद्यार्थीच म्हणूया आपण त्यांना, शिक्षक असतील विद्यार्थी असतील, तर त्यांच्यातर्फे आपल्या सर्वांचं खूप खूप धन्यवाद मानतो. आणि यानंतरही आपलं असंच वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन मिळेल याची आम्हाला खात्री आहे. आमच्याकडून जर काही अनावधानाने तुम्हाला काही त्रास झाला असेल तर त्याबद्दल सर्व कुलातर्फे मी वैयक्तिक दिलगिरी व्यक्त करतो आणि इथं थांबतो. धन्यवाद.